Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उत्तर महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगरादेव आणि उन्हाबाळ यांच्या यात्रेचं आयोजन कळवण तालुक्यातील गोधनपाणी जामले हतगड इथं काल दिनांक 2 डिसेंबर वार सोमवारी श्री योगेश गायकवाड व समस्त गावकरी जामले यांच्या आयोजनातून करण्यात आले होते. या यात्रेनिमित्त भव्य आदिवासी मेळाव्यांचं देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्रासह गुजरात राज्यातील हजारो बांधवांनी हजेरी लावली. माजी सभापती स्वर्गीय काशीनाथ यादव गायकवाड यांच्या प्रेरणेतून सदर यात्रेस गोधनपाणी निऱ्हाळ डोंगर जामले हतगड इथं सुरुवात केली. ही परंपरा मागील 12 वर्षापासून सुरू आहे. आदिवासी संस्कृती चिरकाल टिकावी, आदिवासी समाजाचा वारसा पिढीजात चालत राहावा म्हणून या यात्रेत आदिवासी संस्कृतीचे कला प्रदर्शन केलं जातं. यामध्ये डोंगरदेव नृत्य, चोख्या पावरी नृत्य इत्यादी सादर केले जातात. यात्रेत आदिवासी समाजातील सांस्कृतिक कार्यक्रम, हस्तकला प्रदर्शन ही प्रमुख आकर्षण ठरले. डोंगरादेव आणि उन्हाबाळ हे आदिवासी समाजासाठी एकतेचे आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. त्यांच्या पूजेनं आदिवासी समाजाचे संरक्षण, आरोग्य आणि भरभराटी होते असा आदिवासी समाजाचा दृढ विश्वास आहे. ही यात्रा स्थानिक संस्कृती, परंपरा आणि एकात्मतेचं दर्शन घडवते. तसेच या यात्रेची सांगता होताच चंद्रदर्शनानंतर आदिवासी कुलदैवत डोंगरदेव उत्सवास गावोगावी सुरुवात होते, म्हणून या यात्रेस विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या यात्रेत बिरसा मुंडा कलापथक यांच्याकडून यात्रेत येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूस पिण्याच्या पाण्याची केलेली सोय, यामुळे त्यांच्या कार्याचं विशेष कौतुक केलं जात आहे. या मेळाव्यासाठी कळवण तालुक्यातील शीतलताई महाजन, चिंतामण गायकवाड, सरपंच सविता राजू बागुल यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.